धर्मो रक्षति रक्षितः असं सांगितलं. जो धर्माचं रक्षण करेल त्याचंच रक्षण धर्म करेल, एवढं ध्यान ठेवा. म्हणून आपण आपल्या धर्माचं प्रत्येकाने रक्षण केलं पाहिजे. तुम्ही कितीही म्हणा, आपल्यावर इंग्रज राज्य करून गेले, मुस्लिम राज्य करून गेले,
नको.
एवढे आक्रमण झाले, पण आपला धर्म कधी बुडला नाही, बुडणार नाही, एवढंच ध्यान ठेवा. आज हिंदू धर्माबद्दल जर विचार करायची गोष्ट झाली, अनादी अनंत असलेला हा हिंदू धर्म आहे. आणि बाकीचे जे धर्म आहेत ना महाराज, ते फक्त फक्त 2-2.5 हजार वर्षापूर्वीचा इतिहास एकाचा बी नाहीये. पण श्रीकृष्ण परमात्म्याच्या जन्माचा विचार करा, 5000 वर्षापूर्वीच्या अजून देखील आहे. प्रभू रामचंद्राचा आज जन्म आहे, तर प्रभू रामचंद्राचा जर विचार करायला गेला, त्यांचा जन्मतिथी लिहून आहे महाराज. कर्क राशीमध्ये गुरु असताना त्यांचा जन्म झालेला आहे. मकर राशीमध्ये मंगळ होता आणि तुला राशीमध्ये शनी होता. रामनवमीचा दिवस आजचा महाराज, प्रभू रामचंद्राचा जन्म झाला. आणि याच्यावर नासाने जर चेक केलं तर 7000 वर्षापूर्वीचा महाराजांचा प्रभू रामचंद्राचा जन्म आहे. पूर्वीचा सांगतोय, 7000 वर्ष नाहीये, त्याच्या पूर्वीचा आहे. म्हणजे आपली हिंदू संस्कृती आताची नाहीये, खूप जुनी आहे. आज आपल्याला शिकवलं जातं महाराज की विज्ञान इकडे, विज्ञान पुढे, विज्ञान इकडे, विज्ञान कुठंच नाहीये. विज्ञानाच्या अगोदर आमचा वैदिक धर्म अगोदर आहे महाराज. आज विज्ञानामध्ये 9 ग्रह आहेत. केव्हा कळालं? 100, 200, 500 वर्षापूर्वी की विज्ञान असं आलं तेव्हाच. पण त्याच्या अगोदर हिंदू धर्मामध्ये होते की नाही 9 ग्रह? आकाशगंगा, आकाशगंगा केव्हा कळाली? सॅटेलाइट निघाल्यानंतरच कळाली. त्याच्या अगोदर आपल्या हिंदू धर्मामध्ये ते लिहून ठेवलेले. आपण शिकतो महाराज, डार्विनचा सिद्धांत, डार्विनचा सिद्धांत आपण सर्व मानतो ना? हे गप करा. डार्विनचा सिद्धांत काय सांगतो? माकडापासून माणसाची उत्पत्ती झाली. हो सर, बरोबर आहे ना? हेच आहे ना? मग माकडापासून जर माणसाची उत्पत्ती झाली, ठीक आहे, मग आता का कोणचं माकड शान होईना गेले माणसाला यायला? हा हो की तुम्हाला शोध लागला, माणसाची उत्पत्ती माकडापासून झाली, म्हणजे जिज्ञासू वृत्तीनच झाली ना? हो डॉक्टर साहेब, मग जिज्ञासू वृत्तीने झाली तर माकडामध्ये आता अवेअरनेस काय येत नाहीये? एखादी माकड माणूस काय होत नाही आता. व्हायला पाहिजे ना. एकदा झाला का, एकच माणूस झाला, त्याने एवढं जन्म तयार केलं. वास्को दा गामा येण्याच्या अगोदर कोणता खंड कुठे हे माहित नव्हतं आपल्याला. मग ती एकच माकड गोळा गेलं तिकडल्या देशात. तरी असं नाहीये. वैदिक धर्मामध्ये सांगितल्याप्रमाणे 84 लक्ष योनी आहेत आणि एकदा सर्व जन्माला आलेले. हे आधी सांगितलेलं आहे. आपण वेदाचा अभ्यास केला तर हे सर्व पुरावे आपल्याला भेटले. आज देखील नासा देखील वेदासमोर नतमस्तक होतो महाराज. आज आपलं कारण नाही. हो ठीक आहे, म्हणतात लोक आम्हाला मागास आहे. हो, आम्ही मागास आहे, पण आम्ही एवढे बुद्धिजीवी कोणीच नाही हे मी छाती ठोकून सांगतो. आज देखील वर्षभराचं ग्रहण केव्हा होणार आहे, कोण्या तारखेला, कोण्या तिथीला, कोण्या टाइमला, हे कॅलेंडर आज सांगतं. तुमचा नासा देखील सांगू शकत नाही, विज्ञान सांगू शकत नाही. आज विज्ञानाचा जय जयकार होतो. विज्ञानामध्ये जेवढे काही तत्व सिद्धांत आहेत हे पूर्ण आपल्याला आपल्या वेदामध्ये भेटतील महाराज. वेदाचं सोडून द्या, 500 वर्षापूर्वी तुकोबारायाने लिहून ठेवलेले, ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये लिहून ठेवलेले. पण आपल्याला याची माहिती घ्यायची गरज नाही. आपल्याला काय नवं ताजं काहीतरी मसालेदार पाहिजे, ऐकायचं फॉरवर्ड करायचं, बस संपलं. चिकित्सक बुद्धीनं कधीच घ्यायचं नाहीये. आपल्याला हे पटलं की होळीच्या दिवशी झाडं तोडून जाळू नये, रंगपंचमीच्या दिवशी पाण्याची उधळण करू नये, हे पटतं आपल्याला आणि आपण ते करत नाही. पण दुसरीकडे ख्रिसमसला किती झाडं तुटतात हो? त्यावेळी कोणी बॅलन्स करतं का?
आज कपाळाला गंध लावायचा नाही, नाही, आम्ही सुशिक्षित आहे. तू सुशिक्षित आहेस मान्य आहे, ज्याला ज्याला माझं हे स्पष्ट म्हणणं आहे. हा, कपाळाला गंध लावणं, गळ्यात तुळशीची माळ घालणं, आमच्यासारखं धोतर नेसणं, हे जर अडाण्याचा धंदा असेल ठीक आहे. कोण कोण सुशिक्षित आहे त्यांनी एक काम करा, आपल्या बायकोच्या कपड्याचं का कुंकूम मोडून टाका. तर सुशिक्षित आहे ना तुम्ही. त्या बाईच्या गळ्या हातात बांगड्या का त्या काढून टाकायला हवा. सुशिक्षित आहे ना तुम्ही. आपलं सुशिक्षित होतं किंवा सगळे जातं होतं, फक्त आपलं त्या कामापुरतं आहे महाराज. आपण कुठेच बसत नाही. फक्त चार लोकांचे बोलायला तेवढं आपल्याला येत आहे. ही शोकांतिका आहे. याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. करत नाही महाराज आपण, कारण आपल्यामध्ये जागृती कमी आणि विकृती जास्त होऊन गेली. त्याचा परिणाम हे लावू नका, लावला नाही. dharmasabha ठेवा ठेवली, पण आता जागोजाग डीजे लावले जातात, त्याच्याबद्दल बोलणं म्हणजे अवघडच आहे. पण आपण हे जे करतोय हे आपण आपला धर्म वाढवतोय का घटवतोय ह्याचा प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. आज जेवढ्या काही संतांच्या, महात्म्याच्या, देवाच्या त्या कशासाठी आपण त्या दिवशी कोणतीही मिरवणूक झाली त्या दिवशी रोडवर किती लोक असतात चांगले याचा विचार करा. याच्यामुळे या मिरवणुका झाल्यामुळे आपला मॉब दिसेल, पण आवडेला किती होईल याचा मी प्रत्येकाने विचार करा. नाचा डीजे समोर, पण भक्तीमध्ये नाचा, मस्तीमध्ये नाचा. मला कळतंय 10 वर्षापूर्वी आता तुम्ही सगळेजण ऍक्टिव्ह असता, आता तुम्ही पुढे गेला. 10 वर्षापूर्वी मुख्य वकील साहेब तुम्ही मिरवणुका काढत असता ना, शिवजयंती, रामनवमी वगैरे, त्यावेळेस प्रत्येक मिरवणुकीमध्ये माता माऊली सहभागी होते. आता आहेत का? का नाही?
हा, याचा विचार प्रत्येकाने करा. मी बोलूनच ते उगाच काय विचार करायची गोष्ट. जर आपल्या मिरवणुकीमध्ये आपली माता माऊली जर आपल्या मिरवणुकीमध्ये सहभागी होत नसेल तर ती मिरवणूक काही कामाची नाही.
नाही बा, नाही कुठं दोन आणि डग नाही फक्त
आणि प्रत्येक हेला
सायलेन्सर गरम झालं.
ते जातीवाद एकदा बंद करा प्रत्येकाने.
कारण थोडं
आज इथं एवढे
हे.
फक्त आज रामनवमी आहे, हनुमान जयंती, नाही सॉरी, हनुमान जयंती त्यावेळेस काही नसतं तुमचं, गोकुळाष्टमी आणि अजून एक दोन धार्मिक उत्सव. त्यावेळेस हम हिंदू आहे म्हणल्यापेक्षा म्हणतो त्यावेळेस जय जयकार असतो. एरवी कोण्या भांगरांमध्ये का मी हिंदूच आहे म्हणून करा कोणी नाही, कारण आपल्या हिंदुत्वाचा विसरच पडलेला आहे. आपल्याला आपल्या हिंदुत्वापेक्षा आपली जाती एवढी मोठी होऊन गेली की हिंदुत्व विसरायची वेळ आली. शिखांना विचारा तू कोण्या जातीचा आहे, ते धर्म सांगतं मी शीख आहे. बौद्धांना विचारा तू कोण्या जातीचा आहे, ते जात सांगत नाही मी बौद्ध आहे. ख्रिश्चनांना विचारा तू कोण्या जातीचा आहे, ते म्हणतील ख्रिश्चन. आपण
कमरला पाहू.
कोणाला विचारा तू कोण आहेस, अमुक.
घेऊन.
मी मराठा आहे, मी ब्राह्मण आहे, मी वंजारी आहे, मी वाणी आहे, मी तेली आहे, मी काय काय आहे ते आता 18 पगड जातात. पण कोणीतरी आपल्यापैकी म्हणतं का मी हिंदू आहे म्हणून? करा लागले कोणीतरी म्हणलंय का हिंदू आहे म्हणून? नाही म्हणत महाराज, शोकांतिक आहे. कारण आपल्यामध्ये जातीवाद एवढा भरभरून भरलेला आहे महाराज की आपल्याला त्या जातीपुढे काहीच दिसत नाही. आणि त्यात आपला तरी काय दोष आहे महाराज, आपल्या कानात एवढं बिंबवलंच चाललंय. कारण इलेक्शन असं द्या, त्या इलेक्शनला टीव्हीवर येते मतगणना, कंधारमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये जातीय समीकरण काढलं जातं. अमुक जात एवढी टक्के आहे, अमुक जात एवढी टक्के आहे, अमुक जात एवढी टक्के. गण गावाने आज वाचून आपला मोडलेला आहे, हातात गंडा राहू द्या, कळतील कळत हिंदू आहे. गळ्यात कोणती तरी माळ राहू द्या. आणि प्रत्येकाने इथून पुढे दर शनिवारी मी हनुमान चालीसा हनुमान मंदिरावर जाऊन पठण करेन हे निश्चय करा.
वंदे गो माता की जय श्रीराम.